थांब, गरम आहे ना, भाजेल ना वेड्या. ठीक आहे.
मला तर नाही कधी फुंकून वगैरे पाजलीस, मला नाही का चटके बसत?
काय म्हणजे काय, तुला फुंकर मारून कधी कॉफी नाही पाजते शशा? आणि अरे चेन तर गिफ्ट तुला केलीच नसेल बाई. चेन तू पहिल्याच आमच्या मंथ अॅनिव्हर्सरीला दिली, चांदीची 10-15 हजाराची चेन.
चेन? अगं माझा तर परवाच बर्थडे झाला, मला तर कधी काही गिफ्ट दिलं नाही तू, साधे कानातले पण दिलेले नाहीयेस आजपर्यंत.
काय मजाक करतोस नेहा? What is this? तिला तू कानातले मागून पण दिलीस, मला न मागता घड्याळ देतेस तू गिफ्ट दोन दोन.
माझी का वेळ दाखवतोस?
घड्याळ? मला तर कधी घड्याळ गिफ्ट केलं नाहीस. तुझ्या वाईट वेळेत मी सोबत होती ग, हा नव्हता, आणि त्याला घड्याळ गिफ्ट करतीयस तू.
आणि तुला फिरायला कुठे घेऊन गेलं नसेल ना? मला चालली आहे घेऊन हनीमूनला, आम्ही जर्मनीला जाणार आहे.
नेहा, जर्मनी? या रताळ्याला घेऊन जर्मनीला चाललीस? मला तर कधी परभणीला पण नेलं नाहीस ग.
अगं हनीमून.
मला तर नाही नेलं हनीमूनला.
आता कुठे या वर्षाचा सिरियसनेस येत होता, तेवढ्यात आता नवीन वर्ष आलं. म्हणजे हे अवकाळी पावसासारखं झालंय, कधी आलं आणि कधी गेलं कळलंच नाही. परवाच तर विचार केलेला मस्त बॉडी बनवेन, आईच्या गावात नादच नाही करायचा. त्या परवाला एक वर्ष झालं. लोकांना 50-50 लाखाचे जॉब लागले आणि माझ्या फक्त आयुष्याचे लागलेत. लोक न्यू इयरच्या ट्रिप्सला जात आहेत, हे बघून ना मी फक्त डिप्रेशन मध्ये जाते. आत्ताच तर मी रील केलेला, आली उमलून माझ्या दारी. आणि आता या वर्षात फक्त आणि फक्त एवढंच करण्याचा वेळ राहिलेला आहे. लोक नवीन वर्षात new year न्यू गोलचा विचार करत जातील आणि मी मागचं वर्ष कुठे गेलं हा विचार करत जाईन. वेळ कसा निघून जातो कळतच नाही. वेळेसोबत माझ्या घरच्यांच्या माझ्या प्रतीच्या आशाही निघून गेल्या आहेत.